विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो, आज आपण नेहमीप्रमाणे कठीण वाटणारा प्रश्न सोप्या पद्धतीने कसा सोडवायचा ते पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा प्रश्न बघा, तुम्हाला खूप असा मोठा दिसतोय. 1 वजा 1/2 गुणिले 1 वजा 1/3 गुणिले 1 वजा 1/4 गुणिले 1 वजा 1/5 असं करत करत 1 वजा 1/30 पर्यंत, 1/20 पर्यंत करत गेलं तर गुणाकार किती येईल? तर मित्रांनो, कसं सोडवायचं बघा. तर मित्रांनो, पहिल्यांदा याचं आपल्या साध्या अपूर्णांकात रूपांतर करून घेऊया. बघा, बे एक बे, बरोबर? बे एक बे म्हणजे दोन, दोनातून एक गेला एक, म्हणजे काय आलं? 1/2 गुणिले तीन एके तीन, तीनातून एक गेला दोन, 2/3 गुणिले पुन्हा बघा, चार एके चार, चारातून एक गेला तीन, 3/4 गुणिले बघा इथं पाच एके पाच, पाचातून एक गेला चार, पाचातून एक गेला चार छेद पाच. ओके, असं पुढं करत करत आपण कुठपर्यंत जाणार आहे? छेद 20 येपर्यंत जाणार आहे. 4/5 झाला की 5/6, 6/7, 7/8, 8/9, 9/10, बरोबर? असं करत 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 आपण कुठे येणार आहे? 19, 18/19 आणि 19/20 पर्यंत येणार आहे, बरोबर की नाही? तर मग बघा बघा, इकडे बघा, दोनला दोन गेला, तीनला तीन गेला, चारला चार गेला, पाचला पाच गेला, सहाला सहा गेला, सातला सात गेला, आठला आठ गेला, नऊला नऊ गेला, दहाला दहा जाणार आहे. शेवटी इथं 18ला 18 जाणार आहे, 19ला 19 जाणार आहे. वरती काय उरणार आहे? फक्त एक उरणार आहे. आणि खाली काय उरणार आहे? फक्त 20 उरणार आहे. किती उरणार आहे? 20. किती उत्तर आलं मग आपलं? 1/20. आहे का नाही? अवघड वाटतंय पण दिसायला मोठं दिसतंय, पण गणिताचं उत्तर खूप सोपं आहे. Thank you.